अकोला जिल्ह्याला त्यांच्या पहिल्या महिला जिल्हाधिकारी म्हणून वर्षा मीणा लाभले आहेत. त्यांनी 20 ऑगस्ट रोजी पदभार स्वीकारताच कामकाजाचा आढावा घेतला. त्यांच्या येण्याने प्रशासन अधिक गतिमान आणि पारदर्शक होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
अकोला जिल्ह्याच्या प्रशासकीय धुरा आता वर्षा मीणा यांच्याकडे सोपविण्यात आली आहे. 20 ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात जिल्हाधिकारी पदाचा कार्यभार स्वीकारलाय. पदभार स्वीकारल्यानंतर त्यांनी लगेचच जिल्हाधिकारी कार्यालयातील विविध विभागांची पाहणी केली आणि कामकाजाचा सविस्तर आढावा घेतला. यावेळी त्यांनी सर्व अधिकाऱ्यांशी संवाद साधून जिल्ह्याच्या गरजा आणि प्राधान्यक्रमांची माहिती घेतली. नवीन जिल्हाधिकारी वर्षा मीणा यांनी यावेळी बोलताना विकास कामे, शेतकरी कल्याणकारी योजना, आरोग्य, शिक्षण, पाणी पुरवठा आणि इतर तातडीच्या प्रश्नांवर त्वरित कारवाई करण्याचे निर्देश दिलेत. नागरिकांच्या अडचणी समजून घेऊन त्यांना योग्य मदत करण्यासाठी प्रशासनाने संवेदनशील राहावे, असे आवाहनही त्यांनी केलेत. वर्षा मीणा या त्यांच्या कठोर आणि थेट लोकांशी संवाद साधणाऱ्या कार्यशैलीसाठी ओळखल्या जातात. त्यांच्या नेतृत्वाखाली अकोल्यातील प्रशासन अधिक गतिमान आणि पारदर्शक होईल, अशी आशा नागरिक व्यक्त करीत आहेत.
तरी होती अकोला जिल्ह्याबद्दलची एक महत्त्वाची बातमी. वर्षा मीणा यांच्या नियुक्तीमुळे जिल्ह्याच्या विकासाला नवी दिशा मिळण्याची शक्यता आहे.